भेटी दिल्या नाही आणि गाढव विकत घेतले म्हणजे 500ला, मराठी घेतली विकत हजाराला, अशी त्याची भाषा. आता काही म्हणते ते चुकीचं आहे, त्याला बंदी घालायला पाहिजे. इथं मतदारसंघात येऊ देऊ नाही त्याला.
काहीच दिलं नाही. चुकीचं आहे समजा.
संस्था काय त्या काय कुठं फंड टाकली, काय कुठं रुपया टाकलेला नाही, काय फंड नाही, काय नाही.
घनदाट मामा निवडून जरी आले असले तरी पैशाच्या जोरावर निवडून आलेले आहेत.
गंगाखेड विधानसभेचे माजी आमदार सीताराम घनदाट मामा यांनी एक वादग्रस्त विधान केलं आहे की जे की मराठा बांधव मुलीचे लग्न हे 14 वर्षालाच करत होते आणि मी संस्था काढल्यानंतर त्यांनी मुलींना शिकवणं चालू केलेलं आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत की नेमकं त्यांनी दावा केलेला आहे की मी 46 संस्था या भागामध्ये दिल्या आहेत. काका, घनदाट मामाने एक दावा केला आहे की मी 46 संस्था या भागात दिल्या आणि मराठा बांधव हे 14 वर्षाला मुलीचे लग्न करीत गेले, काय सांगणार?
आमच्या निदर्शनात नाही वा पूर्णा तालुक्यात त्यांना तिकडं गंगाखेड पालमला दिले असतील, पूर्णा तालुक्यात काही केलं नाही. त्यांना भेटीत दिलं नाही इकडे कधी. आमदार होता 15 वर्ष तर कधीच भेटी दिल्या नाही आणि गाढव विकत घेतले म्हणजे 500ला, मराठी घेतली विकत हजाराला, अशी त्याची भाषा. आता तर विकास का करील होते?
एकंदरीत मराठा समाजाविषयी जे वक्तव्य केलेलं आहे, एक उपकाराची भाषा केली वाटते की खरंच त्यांनी विकास केला वाटते?
नाही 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 नाही, त्यानं विकासाचं नावच नाही. त्यानं इलेक्शनला यायचं, पैसे वाटायचे, निवडून आलं की मुंबईत राहायचं. कधी आलं? झालंच नाही ना. हा, पैसे जोरावर निवडून आले ते फक्त 2-3 वेळेस.
बरं, त्यांनी जे वक्तव्य केले 14 वर्षालाच मुलीचे लग्न करीत गेले, या संदर्भात
चुकीचं आहे ते, काही म्हणते ते चुकीचं आहे, त्याला बंदी घालायला पाहिजे. इथं मतदारसंघात येऊ देऊ नाही त्याला.
एकंदरीत घनदाट मामाला या चुकीचं आहे, घनदाट मामाला बंदी घालायला पाहिजे या मतदारसंघामध्ये. काका, घनदाट मामाने एक वक्तव्य केले, 14 वर्षालाच मराठा बांधव मुलीचे लग्न करीत गेले आणि मी संस्था दिल्यामुळे आता लग्न करीना झालेत, शिक्षण घ्यायलात मुली. किती संस्था दिल्या इथं?
चुकीचं आहे, काहीच दिलं नाही. चुकीचं आहे समजा.
आता त्याने त्याच्या नातवाला उभं केलंय.
येत नाही आता नातू निवडून.
अच्छा.
नाही.
नातू निवडून येत नाही?
नाही नाही.
अच्छा. मामा, तुम्ही सांगा, तुम्ही ज्येष्ठ आहात, तर घनदाट मामाने किती संस्था दिल्या इथं?
काहीच दिलं नाही, रुपया नाही कवाच. कवा काय हा, संस्था काय त्या काय कुठं फंड टाकली, काय कुठं रुपया टाकलेला नाही, काय फंड नाही, काय नाही.
खडा टाकला नाही, ते निवडून आले की येत नसेल.
हा.
अच्छा, घनदाट मामा निवडून आले की घनदाट मामा इथं या ठिकाणी येत नसत, परंतु घनदाट मामाने दावा केलेला आहे की 14 फक्त निवडणूक या ठिकाणी नागरिकाकडून दावा केला जातो की केवळ पैशावर निवडणूक घनदाट मामा लढलेली आहे आणि घनदाट मामाने जे दावा केलेला संपूर्णतः खोटा असल्याचं या ठिकाणी नागरिकातून बोललं जातं.
निवडणुकीला येईल. आणि आता ते जिल्हा अध्यक्षपद सुटल्यामुळे या मतदारसंघात आलं इथं.
अच्छा.
हा, इथं जे हे आमचा चुडावा सरकार आहे की नाही, SC ला सुटलेला, ते जिल्हा परिषद मला वाटतं सभापतीपद सुटलंय म्हणून इथं येऊन बेजार व्हायले.
अच्छा.
हा.
कामाच्या बाबतीत?
काम करीतच नाही, आताही करीत नाही.
अच्छा, कामच
येत नाही आणि आलं तरी काम करीत नाही ते.
अच्छा.
घनदाट मामा निवडून जरी आले असले तरी पैशाच्या जोरावर निवडून आलेले आहेत. आमच्या इकडं 15 वर्षामध्ये त्यांनी एकही चक्कर केली नाही किंवा या रोडवर सुद्धा खड्डा सुद्धा बुजवला नाही आणि घनदाट मामाची ओळख सुद्धा नाही काही लोकाला.
अच्छा.
सत्य परिस्थिती सांगतात.
हा. आणि 46 संस्था म्हणतात, तर एकही संस्था आमच्या आता पूर्णा तालुक्यात तर नाहीच नाही.
अच्छा.
हो.
एकंदरीत त्यांनी फक्त एका समाजावर भाष्य केलेले आहे की मी मराठा समाजातील बांधवांच्या मुली शिकविल्या.
नाही, केले असतील, पण ते मुली शिकवलं तर त्यांना माहित आहे, ते आता नागरिकांना तर काही माहित नाही.
अच्छा.
हो.
अच्छा.
हे सत्य परिस्थिती आहे.
नागरिकांना काही माहिती नाही.
नागरिकांना काय माहित? नागरिकांना 15 वर्षात भेटत दिली नाही तर मुली शिकवल्या कुठे त्यालाच माहित आहे.
अच्छा.
हो.
अच्छा, एकंदरीत घनदाट मामाने जे केलेलं इलेक्शन आहे ते पैशाच्या जोरावर आहे.
कुठल्या संस्था आहेत, कुण्या कुण्या ठिकाणी आहे ती संस्था, ते तर आमच्या नागरिकाला माहिती नाही.
अच्छा.
हा, आम्हाला पण माहित नाही की या ठिकाणी त्याची संस्था आहे म्हणून.
अच्छा.
शक्यच नाही.
अच्छा, एकंदरीत घनदाट मामाला मग मतदान?
एक घनदाट मामाला आमच्या इकडे तर शक्यतो नाहीच, पण निव्वळ आता पैसे देऊन पैशाच्या जोरावर मिळणार मतदान, फक्त पैशाच्या जोरावरच मिळेल. बाकी
ठीक आहे. मी आहे सध्या पूर्णा तालुक्यातील ढोणे पांगरा गावामध्ये. या ढोणे पांगरे गावामध्ये नक्कीच या मतदारांच्या प्रतिक्रिया क्रिया काय असतील, गावचा विकास झाला का, रस्त्याच्या समस्या काय असतील, जाणून घेणार आहोत. काका, मला सांगा, आज जे काही समस्या येतात, जिल्हा परिषदची निवडणूक आहे चालू, बरोबर आहे? राजकीय नेते येतात जातात, समस्या सुटल्यात का?
नाही ना.
बरं, काय समस्या असतील?
समस्या तर खूप आहेत, पण आता तेवढ्या सुटतही बी नाहीत आणि सोडित बी नाहीत.
बर.
हो ना.
काय या भागाचं नेतृत्व कोण करतात?
कोण ते चालू सरकार आहे ते.
अच्छा, चालू सरकार आहे ते या भागाचं. आमदार कोण आहेत माहिती आहे का?
हो.
कोण आहे त्या?
गुट्टे साहेब.
आमदार गुट्टे साहेब. गुट्टे साहेबांनी या गावाकडे कधी बरं लक्ष दिलेलं आहे?
आहे, बरंच येतात जातात, पाहतात ते. हो.
रस्त्याची कामं करतात का?
रस्ते हो चालू आहे.
बरं, तुमच्या गावाला तर याला रस्ता नाही, आम्ही आता रस्त्याला आलो होतो.
हा, हे काम चालू आहे ना.
रस्त्याचं काम चालू आहे. काका, तुम्ही काय सांगणार? जवळ आलो की येतात, सत्तेच्या चाब्या कोणाकडे जातील आणि विकासाचे काय प्रलंबित प्रश्न आहेत?
विकास आमच्या इकडे भरपूर पेंडिंग आहे सर. ऍक्च्युली सांगायचं म्हणजे आमच्या इथं विकास म्हणजे निव्वळ म्हणजे मतदान आले की लोक येतात, आता बॉस जसे आले. बाकी एरिया आमच्या बॉसला 5 वर्षामध्ये आमचे बॉस <laughs> आले, पण मात्र विकास तेवढा काय झाला नाही.
अच्छा, ठीक आहे. बॉस खासदार आहेत, या भागाचं नेतृत्व कोण करते आमदार म्हणून?
आमदार म्हणून गुट्टे साहेब करतात सर.
अच्छा.
हा.
बर.
आणि गुट्टे साहेबाचा विकास आमच्या गावात तर चांगल्या प्रकारे झाला सर.
अच्छा.
पण ऍक्च्युली तर गुट्टे साहेबांनी दिलेले उमेदवार आम्हाला काय पसंत नाहीत. एक रिअल सांगायला काय बोला.
एकंदरीत गुट्टे साहेबांनी जे काही उमेदवार दिले ते नागरिकांना काही पसंत नाहीत. तुमच्या रुमाल आहे?
नाही, मला काय हो हो, रुमाल आहे, तेच काय नाही. शेतून आलो मी जाऊन आता.
बरं. शेतामध्ये, शेतून तुम्ही आले, शेतातील लाईन बरोबर चालते का?
हो हो, बरोबर चालते.
अच्छा, की मी या मतदारसंघामध्ये 46 शैक्षणिक संस्था दिल्या, 14 वर्षालाच मुलीचं लग्न करीत गेले, किती संस्था दिल्यात?
तर काहीच दिलं नाही, सगळं खोटं बोलते ते.
अच्छा.
तर काही दिलेलं नाही, काही नाही. उलट मराठा समाज तर बदनाम केलं पा.
अच्छा.
कारण ते त्याच्या पैशा कोण शिकायले? आमच्या समाजात शिकायला पाटील माणसाने.
अच्छा.
ते मराठा माणसाची किंमत 500 करतो, मराठ्याची किंमत, आणि गावात जाऊन 5000 म्हणतो. असं आमचे मराठा समाज बदल करणार नाही तर हाकलून जाईल मुंबईला पा.
अच्छा, काय
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.